येणाऱ्या 4 फेब्रुवारी 2025 वार मंगळवार या दिवशी रथसप्तमी आहे. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवतांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. रथसप्तमी कशी साजरी करावी, काय करावे, काय करू नये या संदर्भाची आजची माहिती आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. रथसप्तमी म्हटलं की आता सूर्यदेवतांचा जन्मदिवस म्हणून साजरी केला जातो. असं म्हटलं जातं की रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पहिली किरणे हे पृथ्वीवर पडली होते. सूर्यदेवता असे एकमेव देवता आहे की त्यांना आपण बघू शकतो. सूर्यदेवामुळे आपल्याला खूप काही बघा आयुष्यात बघायला मिळतं. खरं तर सूर्यप्रकाशामुळे आपल्या जीवनाला, आपल्या संसारिक आयुष्याला एक प्रकाश मिळालेला आहे. आपण रोज बघत असतो सूर्योदयाच्या वेळी सूर्याला जल अर्पण करणं या सगळ्या गोष्टी ऐकत असतो, बघत असतो. आपण कधी करतो का? नाही. आपण बघा सूर्यदेवतांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आपण कसा योग्य पद्धतीने साजरी करायचा आहे. खरं तर आपल्या बघा आपले सूर्यदेव रोज खूप उपकार करत असतात. आपल्यावरच नाही तर बघा प्रत्येक प्राणीमात्रांवर सूर्यदेव उपकार करत असतात. याच्यातून बघा कुठलीही अपेक्षा व्यक्त करता येत नाही. हे गुण बघा सूर्यदेवतांकडूनच खूप शिकण्यासारखं आहे. याचं पण बघा अनुकरण करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता जर बघा कधी सूर्य उगवलाच नाही तर काय होईल? कधी बघा विचार केला आहे का, सकाळच नाही झाली आपल्या आयुष्यातील अंधकार किती मोठ्या प्रमाणात वाढेल? असा तर आहेच. तर बघा सूर्याने त्यांची किरणे पृथ्वीवर पाडलीच नाही तर काय होईल? म्हणून बघा सूर्याची उपासना, शैक्षणिक प्रगती, मुलांच्या अभ्यासात विकास व्हावा म्हणून बघा सूर्य उपासना करणं. एखाद्याच्या कुंडलिकेमध्ये बघा सूर्यदेव बघा स्थिती जर चांगली नाही आहे तर बळकट व्हावी म्हणून सुद्धा सूर्य उपासना करणं महत्त्वाचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, रथसप्तमीच्या दिवशी सकाळी उठून सूर्याला जल अर्पण करायचं आहे आणि मासिक धर्म असेल तर बघा सेवा करता येणार नाही, सगळं काही व्यवस्थित असेल तर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, न चुकता न विसरता. अर्घ्य देताना तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यात पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत. ओम गृही सूर्याय नमः या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे. बघा आपल्याला सूर्याला अर्घ्य देताना सकाळी लवकरच द्यायचं आहे, 7:30 ते 8:30च्या दरम्यान द्यायचं आहे. खूप लेट करू नका, 11-12 करू नका. सूर्याचा एक रथ असतो, एक चित्र काढायचं आहे आणि बघा त्यांची पूजा करायची आहे. तुम्ही बघा रांगोळी काढू शकता किंवा बघा तुम्ही चित्र काढू शकता किंवा नाहीतर बघा फोटो आणून त्यांची तुम्ही पूजा करायची असते. तर पूजा बघा सकाळीच करायची असते, 7 धान्याची पूजा करायची असते. रथसप्तमीला दानाला महत्त्व आहे आणि संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करत असतो, बोरनाण करत असतो. दान आणि वाण या गोष्टी बघा जास्त प्रमाणात चालतात. रथसप्तमी हा शेवटचा दिवस असतो, त्याच्यामुळे आपण बघा हळदी कुंकू करू शकतो, दानधर्म करू शकतो.
सूर्याच्या बघा प्रती आपल्याला कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी आपल्या आयुष्यातील दुःख संकट नाहीसी व्हावी, आपल्या आयुष्यातील बघा सूर्यग्रह बळकट व्हावी, आपल्या कुंडलिकेमध्ये काही अडचण असेल तर ती कमी व्हावी म्हणून सूर्याची उपासना करणं व त्यांच्या प्रती बघा दानधर्म करणं. मग तुम्ही बघा काही पण दान करू शकता. सात धान्याची बघा पूजा करायची असते. जेव्हा आपण सूर्याची रथामध्ये बसून पूजा करत असतो, कुठल्याही प्रकारचे सात धान्य आपल्या घरात असतात त्याची पूजा करायची असते. दान केलं तर अतिशय उत्तम. कडधान्य दान करायचं असतं. सूर्याची बघा उपासना करताना आपल्याला आदित्य हृदय स्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत किंवा बघा तुम्ही सूर्यकवच स्तोत्रम बघा हे पण नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. ज्यांना काही येत नाही त्यांनी ओम गृही सूर्याय नमः या मंत्र जाप करायचा आहे, पूजा करायची आहे, दूध उतू जाऊन द्यायचं आहे. ही महत्त्वाची परंपरा आहे. रथसप्तमीला आपल्या घरात बघा दूध उतू जाऊन द्यायचं असतं. तर हे कसं करायचं ते तुम्हाला सांगते. तर बघा तवा घ्यायचा आहे, तव्यावर आपल्याला गौऱ्या ठेवायच्या असतात किंवा बघा समिधा ठेवून त्या जाळायच्या आहेत. बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो की आम्ही बघा गॅसवर जाळू शकतो का, तर हरकत नाही. आधीच्या काळी बघा या सगळ्या गोष्टी, या सुविधा नव्हत्या. तुमच्या घरात बघा, तुमच्या घरामध्ये बघा बाल्कनीमध्ये सुगड मातीच्या भांड्यामध्ये त्याच्यामध्ये बघा दूध टाकायचं आहे, पांढरे तीळ टाकायचे आहेत, साखर टाकायचे आहे. ते तुम्हाला बघा उतू जाऊन द्यायचं आहे. उतू जाऊन देणं म्हणजे काय, तर आपण बघा ते उत्तर दिशेला उतू जाऊन द्यायचं असतं, जेणेकरून बघा आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता भासत नाही. दूध, साखर, तांदूळ आणि बघा पांढरे तीळ हे तिन्ही गोष्टी बघा शिजत नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला सुगडमध्ये बघा तीन गोष्टी शिजत नाहीत, त्याच्यासाठी आपल्याला फक्त दूध उतू जाऊन द्यायचं आहे. त्या वस्तू बघा काढून घ्यायच्या आहेत आणि त्याची आपल्याला खीर करायची असते. प्रसाद म्हणून बघा सगळ्यांनी ती खीर खायची आहे. या पद्धतीने रथसप्तमी साजरी करायची आहे. थोडक्यात काय, सूर्याच्या बघा सूर्यप्रती कृतज्ञ व्यक्त करण्याचा, सूर्यदेवांची सेवा करण्याचा आपला हा दिवस आहे. देवी आदित्य आणि काश्यप यांच्या पोटी बघा सूर्यदेवांनी जन्म घेतलेला आहे. सूर्यदेव हे सगळ्या प्राणीमात्रांवर आपल्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी बघा ते करुणा स्वरूप आहे. आपण त्यांची जेवढी पूजा अर्चा करू ना तेवढी कमीच आहे. मुलं जर बघा अभ्यासात प्रगती नसेल तर बघा सूर्य उपासना करायला सांगा, ती सुद्धा बघा अतिशय महत्त्वाची आहे. रथसप्तमीला दान करणं, वस्त्रदान करणं, धान्यदान करणं बघा तुमच्या यथाशक्तीने रथसप्तमीला केलेलं दान आयुष्यभर आपल्यासोबत येते. सगळ्या सृष्टीमध्ये दानाला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही केलेलं दान बघा त्यांच्या उपयोगी येईल, त्यांनी अंग झाकेल असं कुठलीही गोष्ट तुम्ही दान करू शकता. चप्पल दान करू शकता, छत्री दान करू शकता किंवा बघा चादर, ब्लँकेट तुम्ही या पद्धतीने तुम्ही दान करू शकता. दान करून बघा खूप काही मिळावं म्हणून बघा करू नका. आपल्याला बघा देवाने एवढं दिलेलं आहे म्हणून दान करू शकतो. त्याच्यासाठी बघा कृतज्ञ व्यक्त करायची असते रथसप्तमीच्या दिवशी.
नर्मदा जयंतीसुद्धा असते. सूर्याप्रती सूर्यनमस्कार घालायचे असतात. ज्या महिला बघा रोज सूर्यनमस्कार घालतात त्यांच्यासाठी चांगलंच आहे. ज्या घालत नाही त्यांनी सकाळी बघा सकाळी लवकर उठून अर्घ्य दिल्यानंतर आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्यकवच हे तुम्हाला बघा यूट्यूबला मिळून जाईल. हे श्रवण केल्यानंतर सूर्यनमस्कार आवर्जून घालायचे आहेत. तर बघा दूध केव्हा उतून जाऊन द्यायचं आहे लक्षात घ्या. जेव्हा बघा आपण सूर्याची जी काही मांडणी करणार आहे, काही सांगणार आहे, ते केल्यानंतर बघा लगेच तुम्हाला दूध उतू जाऊन द्यायचं आहे. रथसप्तमी असा दिवस आहे की वर्षभर जर तुम्हाला सूर्याची पूजा करणं, उपासना करणं शक्य होत नाही तर रथसप्तमीचा दिवस सोडायचा नाही. आध्यात्मिकदृष्ट्या पाहिल्यात तर बघा तुमच्या राशीमधला जो सूर्यग्रहण आहे ते मजबूत होतात. मेन म्हणजे बघा शैक्षणिक अडचणी, नोकरी संबंधित मानसिक काही त्रास आहे तर त्याचे बघा कष्टसुद्धा बघा जास्त प्रमाणात कमी होतात. म्हणून दररोज सूर्याची उपासना करणं काहीही लागत नाही. तर बघा तांब्यात पाणी घ्यायचं आहे आणि ओम गृही सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा जेणेकरून ते पाणी ओरडू नये त्याच्यासाठी आपल्याला खाली बादली ठेवायची आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर बघा रथसप्तमी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर सूर्याची उपासना करणं, दानधर्म करण्यासाठी जास्तीत जास्त हा दिवस बघा चांगल्या पद्धतीने साजरी करायचा आहे. बऱ्याच लोक बघा उपवास करत असतात. हा उपवास दिवसभर तुम्ही फलाहार घेऊ शकता आणि संध्याकाळी बघा सोडू शकता. काही लोक बघा दुसऱ्या दिवशी सोडतात. ज्यांच्या शरीराला उपवास झेपत नाही त्यांनी नाही केला तरी चालेल, पण बघा आपल्याला सेवा अर्चा आवर्जून करायची आहे. या पद्धतीने रथसप्तमी साजरी करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.